मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे मित्रांनो, या सरकारी कर्मचाऱ्यांना होणार नवीन वेतन आयोग लागू, शासन निर्णय सुद्धा निर्गमित अशी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. आता पुढील संवर्गातील कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू होणार आहे. नवीन वेतन आयोग लागू झाल्यानंतर कोणता स्केल वाटणार व कोणते कर्मचारी त्यासाठी पात्र आहेत याची सविस्तर माहिती पुढील प्रमाणे पहा. मित्रांनो, सातवा वेतन आयोग लागू होणार. महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम आठ तीन येथील तरतुदी अन्वये प्रदान करण्यात आलेल्या अधिकारांचा वापर करून शासन अधिसूचना क्रमांक वेतन दोन हजार एकोणवीस ऑब्लिक प्रकरण दोनशे अठ्याहत्तर ऑब्लिक अकरा वीस एक दिनांक आठ बारा दोन हजार वीस अन्वये महाराष्ट्र कृषी विद्यापीठे प्रमाणसहित शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सुधारित वेतन नियम दोन हजार वीस निर्गमित करण्यात आलेले आहेत. सदर नियमासोबतच अनुसूचीमध्ये यासोबत जोडलेल्या परिशिष्ट अ येथील संवर्गाचा समावेश करण्यात येत आहे. सदर अधिसूचना वित्त विभागाचा अनौपचारिक संदर्भ क्रमांक अनौपचारिक सम क्रमांक दोनशे पासष्ट ऑब्लिक सेवा नऊ दिनांक सतरा सात दोन हजार तेवीस अन्वये प्राप्त मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर अधिसूचना महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला असून त्याचे संकेतांक क्रमांक आहे दोन हजार तेवीस बारा बावीस एकोणीस शून्य चौतीस अठ्ठ्याण्णव एकशे आठ. सदर अधिसूचना डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून निर्गमित करण्यात येत आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.